Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
पांढरकवडा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या विराट मोर्चा. पांढरकवडा येथे दिनांक 4 ऑक्टोबर 24 रोजी पांढरकवडा तहसील कार्यालयावर पांढरकवडा तालुका शेतकरी संघर्ष समिती व पांढरकवडा तालुका काँग्रेस कमिटी वतीने शेतकऱ्यांच्या विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी आधारभूत किंमत योजनेअंतर्गत शेतमालाची खरेदी प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याबाबत, कापूस व सोयाबीन या शेतीमालाची शासकीय खरेदी केंद्र दसऱ्यांच्या शुभ मुहूर्तावर सुरू करण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार पांढरकवडा यांच्या मार्फत देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून निष्ठुर, निर्दयी, अत्याचारी, महागाई, शेतकरी, बेरोजगारांना गाजर दाखविणाऱ्या धोकेबाज, खोकेबाज सरकारच्या विरोधात टीका केली. यावेळी मोर्चाचे नेतृत्व खासदार संजय देशमुख, प्राध्यापक वसंतराव पुरके, माजी शिक्षणमंत्री, संध्याताई सनवालाखे, प्रदेशाध्यक्षा महिला काँग्रेस कमिटी, प्रफुल्लभाऊ मानकर, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, जितेंद्र मोघे, सिकंदर शहा, निमेश मानकर, विजय तेलंगे, अंकुश मुनेश्वर, किरण कुमरे, प्रवीण देशमुख, राजेंद्र गायकवाड, सौ वर्षाताई निकम, किशोर इंगळे, अरविंद वाढुणकर, सौ संध्याताई बोबडे, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस, अमर पाटील चालबर्डीकर, अध्यक्ष पांढरकवडा तालुका काँग्रेस कमिटी, विजय तेलंगे, अध्यक्ष पांढरकवडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, तिरुपती कुंदकुरीवार, तालुका प्रमुख शिवसेना उबाठा, तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
जमा होने वाले हैं और आज उत्पन्न दुप्पट होणार आहे. सबका साथ, सबका विकास. या सगळ्या प्रकारच्या कंपनी सोडून सोडून तुम्हाला वाटलं काँग्रेसपेक्षा ह्या व्यक्ती चांगला आहे. वाटलं का तुम्हाला काँग्रेसपेक्षा हा व्यक्ती चांगला आहे? आणि म्हणून तुमची दिशाभूल झाली, तुमच्या गळ्यात कचरा गेला, तुम्ही बटन आमचं नाही दाबलं, धनाधन धनाधन त्यांचं बटन दाबलं आणि आम्हाला तुम्ही घरी बसवलं. विजू, बरोबर आहे का नाही? आम्हाला मान्य आहे. पण दादा सुनील दादा, कोणाला सुट्टीत ठेवायचा, कोणाला खाली ठेवायचा, हा अधिकार कोणाचा आहे? हे सगळ्या मतदार गावाचा आमचा मतदार हे आमची देवता आहे मित्र. आणि सगळ्यात प्रिय सगळ्या कोणी माणूस मोठा जातो, त्याच्या मोठ्या कोणी मोठा नाही आहे. तुम्ही हिऱ्यासारखं, सोन्यासारखं, मोत्यासारखं अत्यंत मौल्यवान निर्धार केला आणि म्हणून वसंत पुरके सभागृहातून या राज्याचा शिक्षण मंत्री होऊ शकला. योगेश साहेब या राज्याचे पाच पाच सात सात डिपार्टमेंटचे मंत्री होऊ शकले. जे झोपडपट्टीत वाढलेला माणूस सुद्धा या राज्याचा मंत्री होऊ शकतो, ती कोणाची मेहरबानी आहे?